नमस्कार, माझं नाव अशोक पुंडलिक नार्वेकर उर्फ भाई नार्वेकर. मी फार भाग्यवान आहे की मला गुरुजींनी आणि त्यांच्या साथीदाराने मला अध्यक्ष बनवलं. गुरुजींचं फार मोठं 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 सन्मान आहे. तुमच्या आमच्यातल्याच निवडून अध्यक्ष बनवतात, एवढं मोठं काम. दुसऱ्या ठिकाणी तुम्ही जाल तर ते बोलून आणतात अध्यक्ष म्हणून, पण ही व्यक्ती अशी आहे, इकडे गेला, हे आपल्यातले निवडून देतात, एवढं मोठं आहे. धन्यवाद सर. आता तुम्ही महिलांवर बोललात कविता, आता मी आई वडिलांवर बोलतो. हं? माझ्या कवितेचं नाव आहे जो करी आई वडिलांची सेवा, जो करी आई वडिलांची सेवा तो सुखी होई या जगा. जो करी आई वडिलांची सेवा तो सुखी होई या जगा. दोन दोन चार चार मुलं असल्यानंतर आई वडिला सांगतात तुझ्याकडे सहा महिने, ललित विक्रांतकडे तीन महिने, रवीकडे चार महिने असं करतात. चारातला एक दिवस वाढला की तिकडची सांगते सून, ओ त्यांना सांगा न्यायला बाबांना. त्याच्यावर मी लिहिले कविता. आई वडिलांची आपसात कराल वाटणी, आई वडिलांची आपसात कराल वाटणी तर होईल तुमची या तुमच्या आयुष्याची छाटणी. आई वडिलांची आपसात कराल वाटणी तर होईल तुमच्या आयुष्याची छाटणी. जो कोणी मानव आई वडिलांना दुःखी कष्टी करेल, जो कोणी मानव आई वडिलांना दुःखी कष्टी करेल त्याच्या आयुष्याची शंभरी भरली या जगी. जो कोणी मानव आई वडिलांची सोडेल साथ, जो कोणी मानव आई वडिलांची सोडेल साथ त्याच्या कंबरट्यावर बसेल लात. लग्न करून बायको आणली घरा, लग्न करून बायको आणली घरा, आई वडिलांचा हात धरून बाहेर काढले घरा. लग्न करून बायको आणली घरा, आई वडिलांचा हात धरून बाहेर काढले घरा. हे मानवा सुखी तुला व्हायचं असेल, हे मानवा सुखी तुला व्हायचं असेल तर कर आई वडिलांची सेवा.
आई वडील, गुरु आणि देव मान शक्ती. आई वडील, गुरु, देव मान शक्ती. मानवा, विसरू नकोस, कर त्यांची भक्ती. जो कोणी जो कोणी आई वडिलांची करील सेवा, तो सदा होईल सुखी ह्या जगा. ज्याने केली आई वडिलांची सेवा, तो या जगी पुण्यवान धन्यवान झाला. आई वडिलांचा मोठा आशीर्वाद मिळाला, तो सुखी झाला. देवा त्याला या जगात सुखी आनंदी ठेवा. जो करी आई वडिलांची सेवा, तो सुखी होईल या जगात. आई वडिलांची आपसात कराल वाटणी, तर होईल तुमच्या आयुष्याची छाटणी. धन्यवाद.